ए, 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 कुठं चाललीस?
माझं सेमिनार आहे आणि माझं चेक यायचं आहे मला. काय मध्ये मध्ये सारखं विचारत असतं तू? बाजूला सारखं तुम्ही.
ए आता काय ते गटुडं?
तुम्हाला काय करायचं असतो? मला असं हटकन लावली का तू? माझा जर चेक कमी आला का त्याचे तुम्ही जिम्मेदार असता. माणूस काही मोठी गोष्ट करायचं चाललं ना, असं मध्ये मध्ये डिस्टर्ब नका करत जाऊ.
चेकचं काय त्यात? अयो, ते इकडे इकडे अलीकडे.
तुम्ही काय करा, भांडे वगैरे घासून ठेवा. आता मी डायरेक्ट काय करणार आहे, शोरूमला जाते मी. पहिलं माझा चेक घेते, तिथून पुढं मी शोरूमला जाते आणि शोरूमवरून काय करणार आहे मी डायरेक्ट BMW आणि एक मर्सिडीज. तुम्हाला फोर व्हीलर चालवता येते का?
येते ना.
हां, मग तुम्ही काय करा, तुम्ही 10-15 मिनिटांनी जरा आवरून, जरा चांगले कपडे वगैरे, कोट आणि पॅन्ट आणि बूट वगैरे घालून या तुम्ही. मग मी काय करेल, मी BMW drive करेल आणि तुम्ही मर्सिडीज ड्राईव्ह करून आपण दोघं सोबत गाड्या घेऊन येऊ मग घरी. नाहीतर काय करते, माझ्या सिनियर मॅडम आहेत ना, ललिता मॅडम, तर काय करते, त्यांना वाटलंच तर हे ड्राईव्ह करून घ्यायला तर तुम्ही काय करा, भांडे कपडे सगळं क्लिअर झालं पाहिजे आणि कपडे वगैरे धुवून ठेवा, भांडे घासून ठेवा.
ताप बी आलाय तुला?
हं?
ताप आलाय?
नाही, ताप नाही आला मला.
हां.
मला तुम्ही उशीर करू नका.
सकाळी काय खाल्लं तो?
मी सकाळी काय खाऊ, तुम्हाला काय करायचंय?
सांग तर खरं.
मी चहा पिली, मी काय खात नाही, मला मेंटेन राहावं लागतं ना, कारण कोट वगैरे बसत नाहीत ना फिटी.
हां.
आता तुमच्या घरचं खाऊ खाऊ एक ते कोट बी बसाना गेलाय. आतापासून मी इथं राहणारच नाही. मी आता 5 स्टार 7 स्टार हॉटेलमध्येच राहणार आहे. उगा आज आले होते माझं सामान घेऊन.
अगं ते ए येड्या टक्कुराची एक त्या पुन्हा त्या त्या बाईच्या नादी लागून काही बी नको करू.
तुम्ही मॅडम बद्दल एक शब्द बी बोललात ना, बाई नाही त्या मॅडम आहेत, मॅडम, त्यांना रिस्पेक्टनी बोलायचं.
नेटवर्क मार्केटिंग आणि फेक.
त्यांच्या खाली 100 जॉईन आहेत, 100 जॉईन.
त्यांची कुठे आहे BMW? त्यांची BMW कुठे आहे?
त्यांची BMW आली पण त्यांची तिकडं मुंबईला असते ना.
हम्म.
हं, तर ते तिकडंच असते त्या मुंबईला.
मग काल का म्हणते वडापाव खात होती?
कसं आम्ही जमिनीशी जोडलेले माणसं आहे, त्याच्यामुळं जमिनीशी जोडून आम्ही.
जमिनीशी जोडलेलं नाही रे तुम्ही, जमिनीतले तर किडे आहेत तुम्ही, किडे जमिनीतले.
तुम्हाला जे म्हणायचंय ते म्हणा.
हां.
मला आता काय करायचंय, माझ्या दोन जॉईनिंग पण आहेत, माझ्या ज्युनियरच्या दोन आहेत तर.
दोन माणसं जोडा आणि आयुष्याला लावा घोडा, असंच का?
नाही नाही, म्हणजे हायता. तुम्ही माझ्या कंपनीबद्दल आणि माझ्याबद्दल काहीही बोलायचं नाही अपशब्द, आणि माझ्या सिनियर मॅडमबद्दल, नाही तर तुम्हाला धू धू धुईन मी.
अगं तुझी ती सिनियर मॅडम तुला येड्यात काढी ती.
काही नाही येड्यात काढ. त्यांच्याकडे 4 BMW आहेत, 4 मर्सिडीज आहेत, लय भारी येतात त्या.
तुला म्हणे ती, अगं तुला म्हणती ती मी, ती तुला म्हणती मी फाईव्ह स्टारमध्ये आणि ते नाही का आपला हा हॉटेल ते गावातलं.
त्यांचे 4 बंगलो येतात. काही नाही, तुम्हाला माहिती नाही हो. तुम्ही ह्याच्यामध्ये या, तुम्ही एका सेमिनारला चला, तुमचं सगळं जे माइंड हे असलंय का सगळं चेंजच होईल तुमचं mind.
हो, आलतो आलतो आलतो, सेमिनारला आलतो. I can win, I can win, you can win, you can win, my dear friend, you can win.
You can win, win, you can win.
हे असलंच असतंय मला माहिती.
मी जिंकू शकते तर तुम्ही का नाही जिंकू शकत सांगा मला.
हे असलं.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है.
बस बस बस, हे असलेच असत.
तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला जर जिंकायचं असेल तर तुम्हाला तुमच्यामधला तुम्हाला शक्ती ओळखायला पाहिजे. तुम्ही तुमच्यामधलं डायमंड ओळखा आणि तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. तुम्हाला मी 10 दिवसाच्या आत तुम्ही फक्त इकडून 10 आणि इकडून 10 जॉईन करा. एक एक जणाकडून फक्त 10,000 रुपये घ्यायचे आणि भरायचे.
हम्म.
तुमचा 10 दिवसाच्या आत पुढच्या महिन्याचा 1 तारखेला लगेच चेक येईल.
अगं नेटवर्क मार्केटिंग, networkmarketing म्हणजे काय माहिती का?
900 रुपयाचा चेक डायरेक्ट. माहिती आहे ना?
काय? आपल्या जवळचे धरा आणि आपल्या जवळचे धरा आणि कपा खसा खसा त्यांना कापा.
चुकीची धारणा आहे. तुम्हाला 12% मिळतं एका जणाचं, इकडून 12 इकडून 12, पुन्हा खालचे धरले की 6-6%.
हो ना, मग आपल्या जवळचे नातेवाईक धरा आणि त्यांना खसका, त्यांना कापा.
तुम्ही कधीच मोठे होऊ शकत नाही. तुमचे काही स्वप्नच नाही.
मला मोठं बी व्हायचं नाही, मला मोठं बी व्हायचं नाही.
तर तुम्हाला मोठं नाही व्हायचं, मला आडवं येत जाऊ नका. तुम्ही असं हटकनपणा लावीत जाऊ नका.
ह्यात काय आहे? त्यात काय?
ते थोडे घरचे तुकडे बिकडे उरलेले तर ते विकायचं ते.
विकायच्यात का म्हणून?
रिक्षाला पैसे नाहीत मला तिथं हॉटेलपर्यंत जायला. चेक आणायला तर हॉटेलला जावं लागत ना.
अयो, जा.
सारखा बाजूला तुमच्या असे थर्ड क्लास लो क्लास लोकांना मी बोलत नाही. ओके, सारखा बाजूला मला जाऊ द्या.
ठीक आहे, जा.